दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी जिल्हा परिषद गटामध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या विधानसभेचा हा मतदारसंघ असल्यामुळं भाजपकडून उमेदवारी मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर वर्षानुवर्ष काँग्रेसच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ कोणाकडे जाणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. बोरामणी जिल्हा परिषद गट हे यंदा सर्वसाधारण उमेदवारासाठी पडले असून गण ओबीसी महिलांसाठी राखीव पडले आहेत. त्यामुळं या गटामधून काँग्रेसकडून विजय राठोड यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तर भाजपकडून सिद्धाराम हेले, संदीप राठोड, नेताजी खंडागळे आणि शिवराज जाधव यांच्याही नावाची चर्चा आहे. भाजपची उमेदवारी मिळाली तर आपण सहज निवडून येऊ असा समज असल्यानं बरेच जण भाजपची उमेदवारी मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. तर भाजप आणि शिंदे सेनेची युती असली तरीही धनेश अचलारे आणि अनिता माळगे या देखील शिंदे सेनेकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यासह नागराज पाटील, बाबासाहेब माने, यशपाल वाडकर यांच्या देखील नावाची चर्चा आहे. भाजप आणि शिंदे गटाची युती झाली नाही तरीही या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. बोरामणी मतदारसंघात कैलासवासी उमाकांत राठोड नंतर कैलासवासी राजू गायकवाड यांच्या पत्नी या मतदारसंघात काँग्रेसकडून सदस्य होत्या. राज्यात भाजपची 2014 पासून सत्ता असली तरीही बोरामणी मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराला यश मिळालेलं नाही. परंतु आमदार कल्याण शेट्टी यांना विधानसभेच्या निवडणुकीत याच मतदारसंघानं मताधिक्य दिलं आहे. त्यामुळं काही झालं तरीही मतदारसंघात भाजपचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न होणार आहेत.